सैरभैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारलं घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ
वेडा वेडा रे वेडा कावळा, निव्वळ वेडा आहे. सकाळपासून कावळा मटका कडे लागतोय.
टाक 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 टाक. पण पाणी काही वर येईना आणि कावळ्याची तहान काही भागेना. <laughs> वेडा रे वेडा. पाण्यासाठी कावळा तडफडतोय, पण पाणी कसं वर येत नाही? गुरुजी तर सांगायचे, मडक्यात खडे टाकले की पाणी वर येत आणि मग कावळा पाणी पितो, तहानलेला कावळा. पण इथे तर सारं उलटच आहे. सकाळपासून कावळ्याने मडक्यात खडे टाकले तरी पाणी काही वर येईना आणि कावळ्याची तहान काय भागेना. <laughs> वेडा रे वेडा कावळा, निव्वळ वेडा आहे. पाणी वर येईलच कसं? खडे टाकून टाकून मडक्याचा तळ फुटलाय हे त्याला ठाऊकच नाही. सारं पाणी मातीतच झिरपून गेलं. कावळ्याची तहान काय भागलीच नाही. गुरुजीने खोटं सांगितलं. खोटं बोलणारे खोटारडे गुरुजी आम्हाला फसवतात काय? पुन्हा जर असा फसवला तर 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 हे फुटकं मडकं घालून टाक्यात.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री गजानन प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री वाघजाई प्रसन्न, श्री गोपाळकृष्ण प्रसन्न, श्री रंगदेवता प्रसन्न, मानेश्वरी विकास मंडळ, वाघेश्वरी महिला मंडळ, मुक्काम पोस्ट शीर, वरची ठोंबरेवाडी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. सत्यनारायण पूजेनिमित्त सविनय सादर करीत आहोत विचारधार देणारी श्रीमंत विचारांची एक दोन अंकी नाट्य कलाकृती, सांभाळ तुझं सौभाग्य, सांभाळ तुझं सौभाग्य, सांभाळ तुझं सौभाग्य. लेखक सूर्यकांत ज्ञानेश्वर सावंत, दिग्दर्शक राजन सूर्यकांत सावंत.